आजचा प्रश्न आहे, स्ट्रेस दोघांनाही प्रभावित करतो का? साहजिकच स्ट्रेस हा दोघांनाही म्हणजे महिलेला व पुरुषाला दोघांनाही समसमान प्रमाणात प्रभावित करतो, कारण की स्ट्रेसमुळे जे स्ट्रेस हॉर्मोन रिलीज होतात ते गर्भधारणेसाठी घातक असतात. आणि हा स्ट्रेस फक्त शारीरिक नसतो, तर हा स्ट्रेस शारीरिक, सामाजिक व मानसिक स्ट्रेस पण असतो. प्रत्येक वेळेला स्ट्रेस आपल्याला दिसेलच किंवा जाणवेलच हे गरजेचं नाही, परंतु स्ट्रेसमुळे संबंध ठेवताना त्रास होणे व वैवाहिक भांडण किंवा कलह होणे याचे प्रमाण वाढत जाते व त्याच्यानंतर जे हॅपी हॉर्मोन्स असतात ज्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहायला सोपं जातं त्यांचं प्रमाण कमी होत जातं. त्यामुळे स्ट्रेस हा कोणालाही फायद्याचा नसतो. स्ट्रेस हा कोणासाठीही मित्र नसतो, तो कायम एक शत्रूच असतो. स्ट्रेस हा वंध्यत्वासाठी किती घातक आहे हे ह्या गोष्टी कोणीही सांगत नाही, पण त्याही गोष्टी ट्रीटमेंट जी असते त्याच्यामध्ये काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन हे पण तेवढंच महत्त्वाचं असतं. सो स्ट्रेस जर का तुम्हाला येत असेल तर ते कसा कमी करायचा, त्याचा वंध्यत्वावर काय परिणाम होऊ शकतो हे जाणून घेण्यासाठी आजच डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटर येथे नक्की भेट घ्या व तज्ज्ञांचे योग्य आणि अचूक मार्गदर्शन.